अकोला शहरामध्ये ठिकठिकाणी पार्किंगच्या संदर्भातला खूप मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. टूर्स अँड ट्रॅव्हल्सची मनमानी, त्याचबरोबर मोठ्याल्या टिप्परची मनमानी सुरू आहे. तरीसुद्धा आर टी ओ ऑफिसर, त्याचबरोबर आर टी ओ कर्मचारी, त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले ट्रॅफिक पोलीस अधिकारी हे दुर्लक्ष करण्याचे काम करतात. यामध्ये प्रश्न असा उपस्थित होतो की यांचे काही त्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीवाल्यांसोबत काही साटेलोटे आहेत का, असे सुद्धा विचारणा जनसामान्यांमध्ये सुरू राहते. कुठेतरी शहराची व्यवस्था ही बदलत चाललेली आहे व जड वाहनांमुळे सर्वसामान्य व गोरगरीब जनतेला आवाजावासाठी त्रास होतो. यांना जेव्हा विचारणा केली असता त्यानंतर यांच्याकडून लेखी स्वरूपात ज्या प्रकारे आले ते आकडे कुठेतरी खोट्या स्वरूपाचे आहेत असे दिसून येते. दिवसातून कमीत कमी तीनशे ते चारशे गाड्या जड वाहने शहरातून आवाजावी करत असतील, पण मात्र महिन्याभरातून फक्त त्रेसष्ट, चौसष्ट किंवा बासष्ट किंवा पासष्ट अशा प्रकारच्याच कारवाया का केल्या गेल्या हे सुद्धा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मनमानी प्रकार असा की सदर अधिकाऱ्यांना वारंवार सांगितल्यानंतरसुद्धा त्याकडे दुर्लक्ष करणे हेच या डिपार्टमेंटचे काम आहे. कुठेतरी हे सर्वसामान्य जनतेला त्रास देण्याचेच काम आर टी ओ ऑफिसर किंवा आर टी ओकडून होत आहे का असे दिसून येते. ज्या प्रकारे कारवाया करायला पाहिजे त्या प्रकारे कारवाया न करता यांचे काही साटेलोटे करून काहीतरी सुरू आहे का असा प्रश्नसुद्धा उपस्थित होतो. सदर घटनेकडे शहराचे एस पी साहेब कशाप्रकारे बघतात व कलेक्टर साहेब कशाप्रकारे बघतात हे सुद्धा बघावं लागणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.